तेच म्हणलो, या भावात खाली झाला पहिले बा चारशे अकराची पावती, एकवीसची पावती इकडे बघा.
बरोबर का नाही? आम्हाला वाटलं पाहिजे फक्त माल साफसुथरा निघाला तर आम्हाला काय वाटत नाही.
नाही नाही चारशे
बरोबर
किडका नको, बारीक नको,
अकरा चारशे एकवीस. त्यांना म्हणलं दहा रुपये कमी करा, चारशे अकरानी खाली करा,
लाई राहू द्या ना,
बरोबर आहे. हा.
बरोबर आहे ना?
बारीक नको फक्त किडका नको, आम्हाला एवढंच पाहिजे.
आहे का नाही?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासिटी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार, सायंकाळचे वाजले पाच आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत मार्केट कमिटीमध्ये. सध्या तुम्ही बघू शकता, आवक जर बघितली तर सरासरीपेक्षा दोन ते चार लाईन इतकी आवक आहे. आणि बाजारभाव जर बघितले, सा दुपारी बाजारभाव जवळपास तीनशे साडेतीनशे पासून तर चारशे सव्वा चारशे रुपयेपर्यंत बाजारभाव चालू होते. आता मंडीत जाऊन बघूया मित्रांनो, आता सरासरीचे काय बाजारभाव चालू आहे बघूच. पण मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. चला मंडीत जाऊन बघूया आणि व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण गाड्यांचे बाजारभाव हे मिळत जातील. कारण प्रत्येक गाडीपाशी बाजारभाव हे वेगवेगळे असतात, त्याच्यामुळे तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो. चला मंडीत जाऊन बघूया आजचा सरासरी बाजारभाव. कोणती व्हरायटी काका?
अरे मन
काय भाव मागितले आज?
चांगला काय भाव मागितले?
साडेचारशे रुपये मागू राहिली, साडेतीनशेच मागू राहिली.
साडेचार. कुठला माल आहे? हा का? काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
अपेक्षा मग साडेचारशेची आप
साडेपाचशेची त्याची, साडेपाचशेची
साडेपाचशे. काय चालू आहे मंडी, काय चालू आहे आता सरासरी?
म्हणजे माल पाहुणे तीनशे पासून
मंडी चालू आहे अडीचशे तीनशे पासून.
अडीचशे तीनशे पासून.
पाचशे पाचशे पर्यंत, पाचशे रुपयापर्यंत आहे ना.
पाचशे नाही हो राहिले खाली.
एक्सपोर्ट पाचशे आहे ना,
नाही हो, चारशे एक रुपयाने खाली झाली.
पुढे जा पाचशे रुपये चालू आहे
पावती द्या ते फक्त ते.
काय झूठ बोलले का?
काय चाचा, मंडी काय चालू?
चार सौ साढ़े चार सौ में चालू है भैया, लोकल चार सौ में चालू है.
लोकल
हाँ.
ठीक आहे.
नाही नाही चालू.
कुठला माल आहे मित्रा? काय भाव मागितला?
चार चारशे साडेचारशे रुपये मागू पेक्षा आता योग्य योग्यच काहीतरी
काय अपेक्षा आहे? व्हरायटी आपली कोणती?
व्हरायटी आपल्या आर्यमान.
दोन्ही पण ना?
हो, दोन्ही पण दोन्ही पण गाड्या आपल्याच.
ठीक. या पण तुमची का? कुठला आहे माल? वडाळी भोई.
चालेल, साडेतीनशे चारशे रुपये.
चारशे रुपयापर्यंत सुपर माल. ठीक आहे, चालेल. मित्रांनो, आत्ताची मंडी जवळपास साडेतीनशे रुपयापासून तर चारशे रुपयापर्यंतचा आत्ता बाजारभाव मागताय. तुम्ही बघू शकता बाजारातील गर्दी, उठाव पण चांगला आहे मालाला. चार लाईन इतकी आवक आहे, चार ते पाच लाईन. बघू अजून शेतकऱ्यांना विचारून सरासरी काय चालू आहे. माल सुपर येत आहे मित्रांनो आता मार्केटमध्ये. बघू. मनमाड काय भाव मागितला?
तीनशे एक्क्याऐंशी मागितला ना.
दिला का?
नाही दिला नाही अजून.
तीनशे एक.
चारशे अकराने मागितलेला आहे.
येस, गुवाहाटी का?
नाही, लोकल लोकल.
लोकलला.
हा,
ठीक आहे, चालेल. व्हरायटी कोणती?
अरे मान किरण निखाडे का तुम्ही?
हा, तडजोड म्हणजे द्या करून आता काहीतरी.
तडजोड करावं लागेल. हा
काय चालू आहे मंडी, काय चालू आहे आता?
म्हणजे आहे गुवाहाटी चारशे,
चारशे रुपये. लोकल काय चालू आहे?
लोकल साडेतीन.
कुठला माल आहे काका?
हा, रानोड कारखाना, रानोड कारखाना.
रानवड कारखाना दिला नाही का अजून?
मी आता चालू जस्ट.
ठीक आहे, चालेल. मीडियम मित्रांनो, काय भाव मागितलं भाऊ? चारशे. कुठला माल आहे? तांगडी. व्यापारी का आपण? नाही का? तांगडी किती कुठे चालतील अजून तिकडे साधारण किती दिवस चालतील?
राहिला आता दोन तीन किलो.
शेवट आली व चांदवड तालुका आवरतच आला जवळ. नंतरचे प्लॉट आहे का आपल्याकडे? नंतरचे प्लॉट नाही आहे का? काय चालू आहे सेट?
त्याला गाणे काय लावून साडेचारशे साडेतीनशे रुपयाला.
कुठला माल आहे काका?
रेडगाव.
गोल्टे किती?
साव का भाव मागितलं आज?
चलन लाईन.
हो काय
साव का भाव मागितलं?
मागा त्या चारशे पर्यंत.
चारशे रुपयापर्यंत.
ते काय लावायचं?
लावा ना साडे
किती कॅरेट आहे? हे किती? तीस.
माझा आहे.
तीस वीस पन्नास सांगितलं ना. हे तीस का वीस? हे वीस, हे तीस, पन्नास काय दोन्ही मिळून. गोल्टी किती? साडेचारशे माल का मीडियम माल
नाही हो, ऐकत जा ना तुम्ही, नाव माले नाही हो संतोष भाऊ, तुम्ही ऐकत जाओ.
चारशे एकवीस रुपये साव. कुठला माल आहे भाऊ? काय भाव मागितलं आज? काय अपेक्षा, किती जायला पाहिजे? साडेचारशे
चारशे एकाहत्तर पर्यंत जायला पाहिजे.
जायला पाहिजे, म्हणजे साडेचारशेत खाली होईल बघ. ठीक आहे. अरे माने ना गुवाहाटीला जाऊ द्या ना, चांगला माल आहे सुपर.
हो, अरे मान्य. गुवाहाटीला जाऊन द्यायचं.
कुठला आहे माल भाऊ?
कसबे सुक्या ना.
काय भाव मागितला आज?
हा चारशे आम्ही सांगितलं आहे, हा साडेचारशे सांगितलं आहे.
साडेचारशे.
नवीन माल आहे.
नवले साहेब, काय चालू आहे पीबीसी आपलं?
चालू आहे साडे साडेतीनशे पावणे चारशे रुपये.
ऐंशी जा ना आर एस वाल्याला. ओ माऊली, तीनशे ऐंशी ना आर एस वाल्याला जा, खाली होऊन जाशील.
ठीक.
नाही पावत्या भेटेल आहे.
पावती नाही घेतली का एक्सपोर्टची?
काय पावती घेऊन टाकायची.
ठीक आहे.
हेच कोटची भेटेल आहे आम्हाला साडेचारशे नाही.
पाहू दाखवा. तीनशे एकसष्ट रुपये. कुठला आहे माल काका?
बडाना, रायपूर बडाना.
मीडियम झाला भाऊ.
मीडियम झाला, एक वक्कल एअरपोर्टला गेलं खाली.
काय भाव केलं ते?
साडेचारशे.
साडेचारशे रुपये. खाली झालं का?
हा,
ठीक. सुपर होता का माल?
सुपर होता.
अरे मान.
आर्यमान.
ठीक. आता हा काय भाव मागितलं?
अजून आत्ता चालू आहे मंडी.
ठीक. प्लॉट आहे का तिकडा नंतर?
नाही, आता आवरत आले प्लॉट.
आवरत आले का? मित्रांनो, मंडीत उठाव बऱ्यापैकी आणि माल पण चांगले आहे मार्केटमध्ये. जवळपास साडेतीनशे रुपयापासून तर चारशे सव्वा चारशे रुपयापर्यंत गुवाहाटीच्या पावत्या देत आहे आणि साडेतीनशे रुपयापर्यंत लोकलच्या पावत्या देत आहे मित्रांनो. मुळे उठाव चांगला आहे मालाला. बघू अजून शेतकऱ्यांना विचारू. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला, काय चालू आहे मंडी? काय चालू आहे आज?
चार साडेचार.
साडेतीन चार. आपण कोणता लोकल का गुवाहाटी घेतला?
लोकल लोकल
ठीक आहे. कसं काय माल चांगली येऊ राहिले का मार्केटमध्ये?
माल चांगली वर चिकणे चोपडे माल आहे.
काय वाटतं पुढं चार पाच दिवसात, आठ दिवसात काय वाटतं?
भाव वाढून जाईल.
वाढेल ना? ठीक.
नमस्कार शेठ.
नमस्कार. काय भाव मागितलं भाऊ आज?
चारशे अकरा, चारशे एकवीस.
चारशे अकरा घेऊन राहिलो. शेतकऱ्यांचे दिवस आले आता.
आले पण खाली होईल का चारशे अकरा मध्ये?
झाले पाहिजे खाली बर का.
हा, आता ये बा, खाली तर झालं पाहिजे, आम्हाला वाटतं
त्यांना तेच म्हणलो,
हा
हे जाणार का,
या भावात खाली झाला पाहिजे बा. चारशे अकराची
बरोबर का नाही?
बरोबर
पावती, एकवीसची पावती इकडे बघा.
आम्हाला वाटलं पाहिजे. फक्त माल साफसुथरा निघाला तर आम्हाला काय वाटत नाही.
नाही नाही, चारशे
बरोबर
किडका नको, बारीक नको,
अकरा, चारशे एकवीस. त्यांना म्हणलं दहा रुपये कमी करा, चारशे अकरानी खाली करा.
लाई राहू द्या ना.
बरोबर आहे. हा,
बरोबर आहे ना?
बारीक नको, फक्त किडका नको, आम्हाला एवढंच पाहिजे फक्त.
आहे का नाही?
कोणता गाळा आहे आपला? डीएम
हा, पठाण पठाण
नाही नाही, डीएम नाही,
पठाण का?
पठाण लोकल.
पठाण लोक.
कुठला आहे माल आपला?
नारायणगाव. परवा झाली ना गाठ आपली.
तारंगाव.
एकदम कमी नाही, फक्त आम्ही काय सांगतो ते ऐका.
हा बरोबर बरोबर. त्या दिवशी काय भाव खाली केला?
किडका नको, बारीक नको, हे ध्यानात.
चारशे अकरा, साडेचारशे.
साडेचारशे. ठीक.
हा, दिली का नाही?
गुवाहाटी का लोकल आहे आपलं?
Local local local.
ठीक आहे, चालेल चला.
ठीक आहे, चालेल, ओके, धन्यवाद.
काय भाव मागितले काका आज? काय भाव मागितलं? साडेचारशे. दिला नाही का? दिला का? काय भाव? कुठला आहे माल? मीडियम. काय भाव चालू आहे सेट आज? आजची मंडी
भाव आजची मंडी आहे चारशे, सव्वा चारशे.
लोकल का?
लोकल.
गुवाहाटी काय चालू आहे?
गुवाहाटी साडेचारशे, लोकल चारशे चालू आहे.
साडेचार. कुठला माल भाऊ?
हा लोकल आहे.
विंचूर. मित्रांनो, प्रत्येक गाडी बस व्यवहार चालू आहे सध्या, तुम्ही बघू शकता आत्ताची मंडी. कुठला माल भाऊ? कुठला आहे? दिला नाही का? काय भाव मागितला आज?
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपये. काय अपेक्षा किती जायला पाहिजे?
त्याला पाहिजे चारशे, सव्वा चारशे.
ठीक. काय चालू आहे सेट आजची मंडी काय? सविस्तर सांगा थोडं आम्हाला आज.
आजची मंडी आहे ना तीनशे सत्तर पासून तर चारशे रुपयापर्यंत.
लोकल गोल्टी मीडियम.
हा, लोकल.
हां, आणि गुवाहाटी
गुवाहाटी साडेचारशे, चारशे सत्तर.
चारशे सत्तर. आणि बांगला चालू आहे का?
चांगला चालू आहे ना, साडेचारशे पर्यंत गेलो.
बांगला काय भाव खाली होत? साडेचारशे रुपयेपर्यंत. आपण कोणता लोकल खरेदी करता?
लोकल.
ठीक आहे, चालेल चालेल. काय वाटतंय पुढं मार्केट कसं काय राहील?
राहील मार्केट, राहील,
हे टिकून राहील का मार्केट चारशे साडेचारशे रुपये?
राहायला पाहिजे.
कारण माल मापात आहे वर्षी, टप्प्याटप्प्याने लागवडी आहे. ठीक. आपण कोणता करता? गुवाहाटीच का?
पंजाब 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 की हालत खराब है, बहुत मंदा चल रहा है पंजाब का।
काय चालू आहे पंजाब आज? हा का? हा
तो हम तो साइड पे बैठे सब,
हा का? खरीद नहीं क्या आज?
बिल्कुल खरीदी नहीं कर रहे हम तो। हमारी रेंज रेंज से हमारे हमारी रेंज से बाहर हो गया ना।
तभी अच्छा मार्केट चालू है आज.
अभी हिमाचल चालू है, हिमाचल चालू की वजह से हमको नुकसान हो रहा है चीज़ का।
हाँ हाँ हाँ. वो बेंगलोर कब तक चलेगा अभी?
बेंगलोर अभी चलेगा, पंद्रह बीस दिन तो चलेगा।
कितने? ठीक है, चलेगा.
बेंगलोर हिमाचल खत्म हो तो काम चले, कुछ
इधर बढ़ेगा.
बढ़ना चाहिए ना। तो हमको भी अगर हमारा बिकेगा तो यहाँ पहले बिकेगा ना आगे फिर।
ठीक है, चलेगा. कुठला माल भाऊ? काय भाव दिला? काय भाव मागितलं? चारशे अकरा. चारशे बारामध्ये खाली होईल का? खाली होईल ना?
खाली होईल.
तिथं ते तिथं जाऊन दहा वीस रुपये कमी होणार.
ते दहा वीस रुपये आमच्या अंग ते
पस्तीस रुपये.
दररोजची पॉलिसी ती.
कच्चं नाही का ती पॉलिसी ते काय असं नाही, पण ते इकडं दहा वीस रुपये वाढ.
हा बरोबर. कुठले काका? ठीक. काय चालू आहे मंडी? हीच आहे का? तर मित्रांनो, अशा प्रकारे सायंकाळची साडेपाचची मंडी जवळपास साडेतीनशे रुपयापासून तर चारशे रुपयापर्यंत मार्केट टिकून आहे. आज जवळपास चारशे रुपयाने सरासरी नवीन माल जाते, खाली पण होऊ राहिले चारशे सव्वा चारशे रुपयापर्यंत बांगलाचे माल. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून किंवा गावातून तुमच्या इकडे सध्या काय मार्केट चालू आहे टोमॅटोला, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. शेतकरी बांधवांना सुद्धा शेअर करा मित्रांनो. सगळ्यांना बाजारभावाचा अंदाज देत चला, आपल्या शेतकरी बांधवांना सगळ्यांचा फायदा होईल. धन्यवाद.